अखंड विश्वातील बैलगाडी शर्यत क्षेत्रातील मानाचं पहिलं हिंदकेसरी मैदान जगद्गुरु वंदनीय परमपूज्य संत श्रेष्ठ सेवागिरी महाराज यांच्या सत्याहत्तरव्या पुण्य स्मरणा पुण्यस्मरणानिमित्त बैलगाडी शर्यत आणि पुसेगाव तीर्थक्षेत्र नगरीत जत्रेचं आयोजन झालं. यामध्ये सत्तावीस डिसेंबरला bailgada sharyat पार पडली आणि अखंड भारतातून म्हटलं तरी चालेल अकराशे नव्याण्णव गाड्या पळाल्या. रेकॉर्ड ब्रेक मैदान झालं, एकदम वेळेत झालं, बघ्यांची गर्दी रेकॉर्ड ब्रेक झाली आणि संपूर्ण व्यवस्थित सगळं काही पार पडलं. तर या मैदानात या शर्यत क्षेत्रात जो बैल आहे, जो अखंड महाराष्ट्रात घराघरात पोहोचलेला आहे, तो चाहत्यांच्या मनावर राज्य करतो असा नवम हिंदकेसरी बकासूर सरपंच. तर फायनलला एक नंबर तासाहून बकासूर आणि घोटचा छोटा सर्जा यांनी एकदम कस लावून बाजी मारली. पण आपण बघितलं असेल की गाडी शेवट शेवट एक शेवट शेवट निकाल रेषेवर पूर्ण लॉबी टच झाली आणि मैदानाच्या नियमाप्रमाणे लॉबी टचला निकाल दिला गेला नाही. तर यावर सगळं काही व्यवस्थित झालं. तर जी आपली एक प्रेक्षक वर्ग असतो, हळवा असतो आणि या बकासूर बैलाचं असा वेगळा विषय आहे की त्याला मालकापेक्षा प्रेक्षकांना जास्त त्यांच्या भावना या निघून येत असतात आणि कायम हे खूप असं म्हणजे असा बैल होणे नाही आणि त्याचा प्रेक्षकही असा होणे, म्हणजे त्यांना हे आवडलंच नाही. त्यांनी वेगळ्या गोष्टीतून आपला म्हणजे नाराजी थोडक्यात पुढे यायला सुरुवात केली आहे प्रेक्षक वर्गाने. तर याच्यामध्ये मालकाचा आणि ज्या काही बैलाबरोबर माणसं असते, कोणाचाही जे संपर्क असतो त्यांचा काहीही याच्यामध्ये अपवाद नाही. त्यांनी जो दिलेला निर्णय परमपूज्य सेवागिरी महाराज यांच्या कृपेला वंदन करून त्यांनी हा त्याचा आदर केलेला आहे. थोडक्यात फक्त हा विषय फक्त सोशल मीडियावर चालू झाला आहे की बकासूरची गाडी ही लॉबी नाहीये आणि कमिटीचा पंच कमिटीचा जाहीर निषेध इथपर्यंत मंडळी पुढे गेलेली आहे. तर साहजिकच आहे, कारण हा फॅन्स आणि जो चाहता वर्ग आहे हा खूप काही हळवा असतो आणि बऱ्यापैकी यांना त्यामध्ये पूर्ण काय शहानिशा आहे ती करत नाही, आधीच आपल्या मनाने व्यक्त होतात. तर मंडळी तुम्हाला या माध्यमातून एक आव्हान आहे, तुम्ही चार पाच ठिकाणून याची चौकशी करा. तर पहिले तुम्ही याच्यातून समक्ष जे पंच आहे त्यांच्याशी संपर्क करा. दुसरी गोष्ट, जे लाईव्ह कॅ लाईव्ह शूटिंगवाले त्यांच्याशी करा. तिसरी गोष्ट, या मैदानात देवाच्या कृपेने एक पाच सहा ड्रोन चालू होते, तर प्रत्येक ड्रोनचा प्रत्येक अँगलनी तुम्ही त्या व्हिडिओ बघा. आणि तिसरी गोष्ट, आपला बैल हा जास्तच पळालेला आहे, त्यामुळे तो काही हरलेला नाहीये. फक्त काय आहे की नियम जे आहे त्या कसोटीत आपल्याला पुढे खेळ भावना टिकून ठेवली पाहिजे आणि त्याप्रमाणेच हे वागलं पाहिजे, शिस्त ठेवली पाहिजे. तुम्ही क्रिकेटमध्ये कुणाची विकेट काढा, पण नो बॉल असल्यावर त्याला विकेट भेटत नाही, त्याप्रमाणे थोडक्यात समजून घ्या. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात मोठी की याला का दिला आणि आपल्याला का दिला याच्यात पडू नका अजिबात. आता बरेच लोकांनी सेमी क्रमांक एक मध्ये जी राजा आणि अर्जुनची गाडी आहे तिच्यावर आक्षेप घ्यायला सुरुवात केली की ती त्यांची गाडी पण लॉबी होती, तिला का दिला निकाल. तर हे तुम्ही चित्रात बघू शकत असाल, दोन तीन ड्रोनवाल्यांचं जे शूटिंग आलेलं आहे त्याच्यामध्ये पूर्ण बघा ती गाडी काही लॉबी नाहीये आणि आपण काही जज नाही, पंच नाही. तर समोरच्यांनी जे निर्णय घेतलेले त्यांचा आदर करा आणि ते काही आपल्यासारखे बघणारे नाहीये. त्यांनी अकराशे नव्याण्णव जा रेकॉर्ड केला आहे ते फक्त तेच करू शकतात. आपण त्यांचा कुठं ना कुठं आदर केला पाहिजे. आणि त्यांचं मोठं मन आहे, त्यांनी मागच्या वर्षी त्यांचा निर्णय बदलला होता. माणूस हे चुका होतात, कमिटी आहे, कमिटी काही देव नाही, पण प्रत्येक वेळेस आपण बोट ठेवणे हे चुकीचं आहे आणि आपण आपल्या भावना कंट्रोल केल्या पाहिजे, खेळ भावनेने पुढे चाललं पाहिजे. आणि पुढचं उद्याच म्हणजे एक तारखेला मैदान आहे, गाडी ताणून पळणार आहे, तुम्ही गाडीचं स्वागत करा, आनंद करा, जल्लोष करा. आणि तुम्ही आपला जो गुरु देव आहे या शरीर क्षेत्रातला प्रत्येकाच्या चाहता वर्ग आहे त्याचा, तो सलग दोनदा गुलालात राहिलेला आहे, तो दुसऱ्यांदा गुलालात राहिलेला आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट जर सांगायची ठरली तर मोठ्या मनाने ही गोष्ट आपण आदर करून सोडली पाहिजे. कारण आपल्याला म्हणजे जेव्हा आपला शरीर क्षेत्रातला जो देव आहे, सगळे लोक त्याला वंदन करतात, त्या बैलाला दोन हजार दुसरं जे बंदीचं नंतर जे पुसेगावचं मैदान होतं तिथे एक नंबर मिळाला होता, त्यावेळेस ऍक्च्युली त्यांचा तिसरा चौथा नंबर होता, पण बाकीच्या दोन ते तीन गाड्या लॉबी झाल्या होत्या, त्यावेळेस आपल्याला एक नंबर दिला होता. हे आपण थोडंसं लक्षात ठेवून कमिटीचा आदर करायला पाहिजे, कारण त्यावेळेस कुणीही आक्षेप घेतला नव्हता, कारण ते बाकीचे बैल आहे त्यांचे चाहते वर्ग एवढे म्हणजे आपल्यासारखे इतके भावनिक किंवा ऍक्टिव्ह नाही, तर खेळ भावनेचा विजय झाला पाहिजे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो बकासूर प्रेमी कृपया आपण आपल्या बैलाचं नाव हे असंच मोठं ठेवा. उगाच इकडं तिकडं काही छोट्या गोष्टीसाठी आपण त्याचं नाव खराब करणे चुकीचं आहे. आणि एवढं मोठं देवस्थान जे मानाचं पहिलं हिंदकेसरी आहे मैदान, त्याला जनतेने केलेलं आहे, तिथे जनताच येते, ते दाखवून देते, त्यांना सांगायची गरज नाही ते कोण आहे काय आहे. जे पुसेगाव नगरी ग्रामस्थ कमिटी, तर तिथे लोक काय येतात याच्याहून समजून घ्यायचं असतं. आणि असं कुठेही बघायला भेटत नाही, कारण दुसरीकडे फक्त थार गाड्या, पिकअप गाड्या, मोठे बक्षीस ठेवल्यामुळे लोक येतात. इथं फक्त गुलालासाठी येतात, हे बघायचं आशीर्वादासाठी येतात, म्हणजे आयुष्याचं सोनं होऊन जातं तिथपर्यंत. ह्या गोष्टी म्हणजे खूप मनाला हे करणाऱ्या गोष्टी आहे. आणि हे जे बैल बैलगाडी शर्यतीत काल जे ही जे मैदान पार पडलेलं आहे याचा कुठेतरी सगळ्यांनी आदर्श घ्यावा. प्रत्येक पातळीवर खूप शिकण्यासारखं होतं, खूप काही गोष्टी बघण्यासारख्या होत्या. असं फक्त आषाढी एकादशीलाच बघायला भेटतं पंढरपूरला, आणि दुसरं म्हणजे या पुसेगाव नगरीत बघायला भेटतं. ही ही अफाट जनसागर जो जमा होतो आणि जी कृपा होते तिथं एखाद्या बैलावर, आणि खूप काही या गोष्टीतून शिकायला पाहिजे. एक नवीन चेहरा ज्यांना कुणीही डोक्यात पण घेतलं नव्हतं, कधी ते कॅमेऱ्यात पण नव्हते आली, अशा बैलांनी एक नंबर केला. ही खरोखर जी त्यांच्या मालकांची जी त्या मुख्य प्राण्यावर जो जीव लावलेला आहे आणि कुठेतरी जी सेवा आहे त्याचं फळ आहे. आणि ह्या गोष्टी अशाच मैदानात घडू शकतात, इकडं कुठेही घडू शकत नाही. दुसरीकडं जे मैदान असते जे नाव करायसाठी जे लोक घेतात, खूप काही बक्षीस ठेवतात, तिथे असे निर्णय तुम्हाला कधीही भेटणार नाही. गरीबाला न्याय मिळालेला आहे. आपला जो देव आहे तो बी गरिबातूनच आलेला आहे, राजा बी गरिबीतून आला आहे. आपण सर्व त्या निर्णयाचा आदर करून एकदम या आपल्या भावना एकदम व्यवस्थित चांगल्या रीतीने व्यक्त कराव्या आणि खूप काही आदर करावं, शिकावं यातून. आणि मंडळी एक तारखेला परत खूप मोठं मैदान आहे म्हणजे पुणे भागात, त्यामध्ये आठवा क्रमांक एक लाख आहे. त्या मैदानाची पुढच्या मैदानाची मला वाटतं नियोजन काही वळायला पाहिजे सर्वांनी. आणि हे झालेलं आठवण आहे ही एकदम एकदम सुवर्ण अक्षरात आपल्या आठवणीत ठेवायला पाहिजे. एवढं हे बोलून मी आपला हा व्हिडिओ संपवतो. मंडळी, तुम्हाला खरंच या पुसेगाव नगरीत जे हिंदकेसरी मानाचं मैदान पार पडलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं? उगाच बरंच काही मनाला काही वाटल असं काही बोलून कुणाचा आदर करू नका. खरोखर मनाला काय वाटतं अंतःकरणातून बघा आणि पुढे चला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, ही नम्र विनंती.